नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय अतिशय बहुगुणी अशी कढीपत्त्याची चटणी. कढीपत्ता शक्यतो घरातले कुठलीही व्यक्ती खात नाही, पण अशी चटणी बनवाल ना तर सगळेजण आवडीने खातील. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक नॉनस्टिकचं पॅन घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तेल टाकायचं आहे. तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये 2 ते 3 चमचे सुकं खोबरं टाकायचं आहे. तर खोबरं इथं तुम्ही किसून देखील घेऊ शकता, पण मी इथे असं बारीक स्लाइस चिरून घेतलेलं आहे. आता खोबरं अगदी मंद गॅसवर आपल्याला छान असं हे भाजून घ्यायचं आहे. तो खोबरं भाजतंय तोपर्यंत आपण शेंगदाणे टाकूयात. तर इथं 3 ते 4 चमचे शेंगदाणे टाकायचे आहेत. कच्चेच शेंगदाणे घेतलेले आहेत मी. आणि आता तेलामध्ये शेंगदाणा खोबरं आपल्याला मस्त असं तळून किंवा भाजून घ्यायचं आहे. आता सोबतच याच्यामध्ये मी एक 17 ते 18 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. तर लसणामुळे पण आहे ना खूप छान टेस्ट येते आणि ही चटणी मुळातच इतकी चविष्ट बनते ना की कुणीही ही चटणी खाऊ शकतं. अगदी ज्यांना कढीपत्ता आवडत नसेल ना ते देखील ही चटणी अगदी आरामात खातील, इतकी मस्त होते. आता बघू शकता शेंगदाणा, खोबरं, त्यानंतर लसणाचा थोडासा हलकासा रंग बदललेला आहे. आणि आता यामध्ये 2 चमचे आहेत ना, 2 टेबलस्पून मी इथे तीळ टाकलेला आहे. तर तीळ पण आपल्याला यात छान असं भाजून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम आहे ना सुरुवातीपासून शेवटपर्यंत मंदच ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमच ठेवायची आहे, नाहीतर खोबरं शेंगदाणे करपू शकतात, तीळ लगेचच करपू शकतात. त्यामुळे स्लो फ्लेमवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जर थोडा जरी कुठलाही पदार्थ करपला ना तर त्याची कडवट चव आहे ना या चटणीमध्ये येते. आता छान भाजून घेतलेलं आहे मी सर्व पदार्थ. आता याच्यामध्ये मोठी मूठ भरून आहे ना मी इथं कढीपत्ता टाकलेला आहे. तर कढीपत्ता स्वच्छ धुवून निथळून घ्यायचा आहे आपल्याला. मस्त हिरवागार कढीपत्ता आहे, तर स्वच्छ धुवून आहे ना मी त्याला छान निथळून घेतलेला आहे. आणि आता कढीपत्ता आपण छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे याच्यामध्ये. तर मस्त असा छान कुरकुरीत झाला पाहिजे. तर तीळ पण आपला बऱ्यापैकी छान भाजले गेलेले आहे, छान असे उडतायत, म्हणजे ते छान असे भाजले गेलेले आहेत. गॅसची फ्लेम पण इथे स्लो ठेवलेली आहे. आता हे सतत आपल्याला या पद्धतीने ना ढवळत राहायचं आहे, परतत राहायचं आहे सतत. तर छान असं हे परतून झालेलं आहे. कढीपत्ता बघूयात, मी तुम्हाला कढीपत्ता दाखवते. मस्त कुरकुरीत झालेला आहे कढीपत्ता, छान असा त्याचा चुरा होतोय, लगेचच पटकीने भुगा होतोय, म्हणजे कढीपत्ता छान आपला भाजला गेलेला आहे आणि बाकीचे पदार्थ पण छान भाजले गेलेले आहेत. आता पॅन खाली उतरून घेऊयात आणि संपूर्णपणे हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आणि मस्त थंड झालं ना की मग आपल्याला हे मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी आता हे मिक्सरच्या जारमध्ये काढून घेते आणि आपण हे याची चटणी वाटून घेणार आहोत. तर हवं असेल तर तुमच्याकडे जर का खलबत्ता असेल ना तर त्यामध्ये देखील तुम्ही हे छान असं कुटून घेऊ शकता, ज्यामुळे चव अजून जास्त वाढेल. आता यामध्ये मी लाल तिखट टाकून घेते. तर साधारणपणे 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे थोडं कमी जास्त करू शकता. छान असं हे फिरवून घेऊयात आपण मस्त असं. तर याच्यामध्ये ना मीठ टाकायचं राहून गेलं होतं, तर मी आता मीठ टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा हे छान फिरवून घ्यायचं आहे. तर इथं आपली मस्त अशी बहुगुणी कढीपत्त्याची चटणी तयार झालेली आहे. आता लहान मुलांना द्यायची कशी हे सांगते. काय करायचं, 1 चमचा भरून आहे ना ही चटणी घ्यायची, त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तूप टाकायचं आणि छान मिक्स करायचं आणि गरम गरम चपाती केलेली असते ना तर ती घ्यायची आणि त्यावर मस्त ही चटणी आणि तूप छान पसरवून घ्यायचं आणि त्याचा रोल करून मुलांना तुम्ही डब्यात देखील देऊ शकता, अगदी आवडीने खातील. तर नक्की ट्राय करून बघा ही चटणी. आणि तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.